नमस्कार, Agrowonमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. जानेवारीपासून आपल्याला थंडी कमी आणि तापमान जास्त अशी परिस्थिती दिसते. त्यातच हवामान विभागानं फेब्रुवारी महिन्यात देखील तापमान जास्त असेल आणि थंडी कमी असेल असा अंदाज दिला. मग नेमकं फेब्रुवारी महिन्यामध्ये या पुढच्या काळात नेमकं काय घडू शकतं? आपल्याला पावसाचा अंदाज पहिल्या आठवड्यामध्ये देण्यात आला होता. नेमका पाऊस पुन्हा पडणार आहे का, गारपिटीची काय शक्यता असू शकते, तसंच या पुढच्या काळात तापमान कसं असू शकतात आणि याचा आपल्या पिकांवर कसा परिणाम होऊ शकतो, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule सर. सर, आपलं स्वागत आहे Agrowonमध्ये.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की आपण अंदाज दिला होता की एक ते पाच फेब्रुवारी दरम्यान राज्यात पावसाचा अंदाज आहे, ढगाळ हवामान राहू शकतं. तर नेमकं ही परिस्थिती बदलली आहे का की आणखीन देखील तसाच अंदाज आहे?
फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात एक ते पाच, सुरुवातीला एक दोन फेब्रुवारी आणि नंतर पाच, पण नंतरच्या दोन दिवसांनी पुन्हा एक ते पाच फेब्रुवारी सलग असं महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता होती.
हम्म. हम्म.
आणि त्याचं एकमेव कारण महाराष्ट्रावर संपूर्ण भूभागावर असलेलं अँटीसायक्लोन, म्हणजे त्याला आपण प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्याची स्थिती ही जी होती, या स्थिती ही स्थिती साधारण एकतीस जानेवारी एकच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात स्थलांतरित होणं अपेक्षित होतं आणि तिथून त्याची तीव्रता वाढल्यामुळं चक्रीय वाऱ्याचा वेग वाढून बंगालच्या उपसागरातून नेमकं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगाने आर्द्रता येण्याची शक्यता होती.
हम्म. हम्म.
आणि त्याच दरम्यान अरबी समुद्रातही एक चक्रीय वाऱ्याची स्थिती होती आणि या दोघांचा संयोग साधारण उत्तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये होण्याची शक्यता होती.
हम्म.
त्यामुळं मुख्य कारण हेच होतं की बंगालच्या उपसागरातून येणारी आर्द्रता ही साधारण त्या प्रणालीची तीव्रता पाच दिवस टिकून राहण्याची शक्यता असल्यामुळं महाराष्ट्रात जोराचा नव्हे तरी पण मग साधारण मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता होती.
हम्म. अच्छा,
मग हीच प्रणाली जर त्या पद्धतीने जर घडून आली नाही, म्हणजेच काय झालं, ते प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्याची स्थिती केवळ आजही ती ओरिसापर्यंतच थांबलेली आहे.
बरं
त्यामुळे ज्या वेगानं वेगवान वारे तीस ते पस्तीस ताशी किलोमीटर वेगानं गर येणं गरजेचे होते ते या ठिकाणी आलेले नाही आहे. म्हणजे ती संपूर्ण प्रणालीच काही कार्यरत न झाल्यामुळं आपल्याकडं फेब्रुवारीच्या एक ते पाच दरम्यानच्या होणारा महाराष्ट्रातील पाऊस हा त्यामुळं बारगळला गेला आहे आणि त्यामुळं तो आपल्याकडं पाऊस त्यामुळं पडू शकला नाही.
बरं
हेच त्याचं एकमेव कारण आहे, दुसरं काही कारण नाही.
बरं म्हणजे आता पुढच्या टप्प्यामध्ये पाऊस पडणारच नाही का पाऊस आता गेलेलाच आहे थोडक्यात?
खरं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याकडं पावसाची शक्यता ही फारच कमी असते. आता संपूर्ण महाराष्ट्रात जर म्हटलं आहे तर फेब्रुवारी महिन्यात दोन ते सव्वा दोन सेंटीमीटर संपूर्ण महाराष्ट्रासाठी फेब्रुवारी महिन्याच्या मासिक सरासरी दोन ते सव्वा दोन सेंटीमीटर आहे.
हं. हं. हं.
आता हा सव्वा दोन सेंटीमीटर म्हणजे एरिया वेटेड रेनफॉल, म्हणजे सगळे एकत्रित एरिया वेटेड म्हणजे काय, एखाद्या स्टेशनचा रेनफॉल गुणिले त्याचा एरिया, दुसरा अधिक दुसरा स्टेशन त्याचा गुणिले या दोघांची बेरीज भागिले एकूण स्टेशनचा एरिया येणारा तो रेनफॉल, तो रेनफॉल एरिया वेटेड रेनफॉल दोन ते सव्वा दोन सेंटीमीटर हा इतकाच असतो.
हं. हं. बरं.
म्हणजे त्या मानाने फेब्रुवारी पावसाचं प्रमाण कमीच असतं. परंतु जे पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचं कारण सांगितलं होतं ती प्रणाली टिकून राहण्याची शक्यता असल्यामुळंच तो पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता सांगितली. आणि तुमचा प्रश्न आहे संपूर्ण आता इथून पुढं काय, फेब्रुवारीत पाऊस पडेल का, पडेल का नाही पडेल, पडणार असेल तर किती पडेल.
हं. हं.
सध्या तरी फेब्रुवारीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता नाही.
बरं.
तरी पण फेब्रुवारी महिन्यात महाराष्ट्रातील मासिक सरासरी अंदाजामध्ये असं व्यक्त करण्यात आलेलं आहे की महाराष्ट्रात सरासरीपेक्षा थोडं अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हं.
त्याच्यामध्येही भाग परवते फरक आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं खानदेश, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर ह्या भागामध्ये थोडा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर विदर्भ, कोकण या ठिकाणी कमी पाऊस अशा पद्धतीचा आहे. सरासरीपेक्षा अधिक पाऊस जरी दीर्घपल्ल्याच्या मासिक सरासरी फेब्रुवारी सांगण्यात जरी आला असला तरी पावसाची सरासरी किती, दोन ते सव्वा दोन सेंटीमीटर, तोही थोडासा अधिक सरासरी इतका होण्याची शक्यता असल्यामुळं आज ते तीन फेब्रुवारी आहे, अजून पंचवीस सव्वीस दिवस जायचे, त्या दरम्यान झाला तर कुठेतरी किरकोळ पावसाची शक्यता आहे.
हं.
त्यातही म्हणजे जर जर तर असं आहे की अशीच प्रणाली एखादी जर आली तरच पावसाची शक्यता आहे. परंतु येत्या नजीकच्या काळात म्हणजे दहा ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत पावसाची शक्यता नाही.
हं. अच्छा.
आणि त्यानंतर काय प्रणाली तयार होते त्यानंतर बोलण्यात आणि शेतकऱ्यांना सांगण्यात अचूकता पद्धतीनं अंदाज व्यक्त केल्यासारखं होईल.
हं. अगदी बरोबर.
त्यामुळं आज फेब्रुवारी पाऊस होणार आहे आणि जास्त होणार किंवा काही होणार नाही असं बोलण्याला अर्थ नाही आहे.
बरोबर. सर, मग आता पाऊस होणार नाही किंवा पावसाची शक्यता कमी दिसते, मग थंडी कशी राहील फेब्रुवारी महिन्यामध्ये?
हां, आता फेब्रुवारीमध्ये जसं मी आत्ता सांगितलं पहिल्या आठवड्यात पाऊस होता, पाऊस आला असता तर दमट वातावरण झालं असतं. बरं, हा येणारा पाऊस हा फेब्रुवारीमधला अवकाळी स्वरूपाचा पाऊस असतो.
हं.
येणारा पाऊस अवकाळी पाऊस, पाऊस कमी पण गारपीट कधी जास्त आली किंवा विजांचा कडकडाट ग आणि गडगडाट, वारे वावदन म्हणतात त्या पद्धतीचा पाऊस, म्हणजे एकंदरीत नुकसान नुकसानदेहीच पाऊस झाला असता.
आता त्या दरम्यान खरं तर एक फेब्रुवारीपासून सहा फेब्रुवारीपर्यंत तापमानात सरासरी तीन ते पाच डिग्रीची वाढ होती. आता यावेळेस थंडी हा शब्द आल्यानंतर आपण पहाटेचं किमान तापमान हाच विषय डोळ्यासमोर घ्यायचा आहे आणि याचं तापमान महाराष्ट्रात भाग परवते, काही ठिकाणी सरासरीपेक्षा तीन डिग्री, काही सब चार डिग्री, काही ठिकाणी पाच डिग्री अशा पद्धतीचं तापमान त्यावेळेस राहणार होतं, म्हणजे थंडीचं गेल्यासारखीच होती.
हं. हं. कमी राहणार. हं.
आता काय परिस्थिती आहे?
हं.
आता परिस्थिती अशी आहे, पाऊस गेलाय म्हणजेच काय, संपूर्ण महाराष्ट्रात आकाश निरभ्र राहिलेलं आहे.
हं. हं.
निरभ्र राहिलं आहे म्हणजे जी पहाटेचं किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच डिग्रीने होतं ते खाली येणार आहे.
हं.
खाली येणार म्हणजे सरासरी इतकं येणार आहे का?
हं.
पण एकंदरीत अंदाजात आणि वातावरण प्रणालीवर असं दिसतं की उर्वरित फेब्रुवारीमध्ये म्हणजे उद्यापासून जरी म्हटलं तरी साधारण सरासरीपेक्षा पहाटेचं किमान तापमान एक ते दोन डिग्रीने अधिकच असणार आहे.
बरं.
म्हणजे जरी निरभ्र आकाश असलं पण निरभ्र आकाशाचा फायदा एक असाही आहे की निरभ्र आकाशामधून रात्रीची उष्णता निघून जाते बाहेर, पण निरभ्र आकाशाचा दुसरा थंडीसाठी उलटा परिणाम असाही आहे की भरपूर सूर्यप्रकाश जमिनीवर येत असल्यामुळं दिवसाचं तापमानही वाढलं जातं, बरोबर.
हं. हं, हं.
त्यामुळं थंडी म्हणाल तर पूर्वीच्या एका आठवड्यात पावसाच्या वातावरणापेक्षा थंडी दोन डिग्रीने खाली येणार आहे.
हं.
म्हणजेच जी थंडी आपल्याला आज भासते ही थंडी अजून थोडी अधिक भासण्याची शक्यता आहे. म्हणून बघा, मी जसं ही प्रणाली सांगितली की दिवसात तापते भरपूर, सकाळी जर तुम्ही पाहिलंय तर रात्री दोन अडीच ते सकाळी नऊ वाजेपर्यंत थंडावा गारवा जाणवतोय आणि दहापासून तर चार वाजेपर्यंत उष्णता.
हं.
त्याचं एकमेव कारण हेच आहे, पहाटेचं किमान तापमान खालवलंय दोन डिग्रीने, जरी सरासरीपेक्षा दोन डिग्रीने जास्त असलं तरी, पण दुपारचं सूर्यप्रकाश प्रखर असल्यामुळं तुम्हाला दिवसाचं कमाल तापमानही सरासरीपेक्षा अधिकच असल्यामुळं दिवसा तुम्हाला उष्णता जाणवते, सकाळचा गारवा जाणतो. म्हणजेच तुमचा थंडीचा प्रश्न असा मी त्याचं उत्तर असं देईल की थंडी त्या मानाने बरी जाणवेल असाच त्याचा अर्थ आहे, कडाक्याची नाही. कारण सरासरी इतकं आणि खाली असेल तर खरी थंडी, पण थंडीची तीन ते पाच डिग्रीऐवजी दोन डिग्रीवर असेल तर त्या मानाने बरं आहे, बरोबर.
हं. हं, हं.
त्यामुळं थंडीचं प्रमाण हे राहणारच आहे, पण ते अति असणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगता येईल.
बरोबर. सर, थंडीच्या लाटांचा काय संबंध जोडला जातो की थंडीच्या लाटा आपल्याला फेब्रुवारीमध्ये दिसतील?
हो, आता बघा, थंडीच्या लाटा आपल्याकडं फेब्रुवारी पंधरा मार्च पंधरा मार्च फार चुकीचं होईल बोललं, पण फेब्रुवारी अखेरपर्यंत थंडीच्या लाटा साधारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यात असतात.
हं.
त्यातही लानिना जर असला तर ह्या तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी दहा ते बारा थंडीच्या लाटा येतात.
हं, हं.
पण ह्या वर्षी आपल्याला डिसेंबरमध्ये थंडीची लाट जाणवली नाही, जानेवारीमध्ये थंडीची लाट जाणवली नाही आणि फेब्रुवारीमध्ये थंडीची लाट किती असते हो? महाराष्ट्रात जर विचार केला तर आता जो अंदाज व्यक्त केला फेब्रुवारीच्या मा तापमानाचा जो अंदाज महाराष्ट्रासाठी व्यक्त हो झाला आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीससाठी, यामध्ये त्यांनी सांगितलं की थंडीची लाट फेब्रुवारी महिन्यामध्ये सरासरी इतकी असणार आहे. मग थंडीची लाट किती दिवस असते हो फेब्रुवारी महिन्यामध्ये?
हं.
फेब्रुवारी महिन्यामध्ये एखाद्या लाटेतून की एखाद्या दुसऱ्या लाटेतून जास्तीत जास्त पाच दिवस थंड दिवस थंडीच्या लाटेमुळे असू शकतात.
बरं.
म्हणजे जर समजा तुमचं ह्या वर्षी थंडीची लाट जर सरासरी इतकी म्हणल्यानंतर पाच दिवस आपल्याला फेब्रुवारी महिन्यात थंडीची लाट किंवा थंडीचे दिवस लाटेमुळं थंडपणा थंडावा मिळणं अपेक्षित आहे. त्यामुळं अजून राहिलेल्या ह्या पंचवीस सव्वीस दिवसामध्ये एखाद्या लाटेतून आपल्याला महाराष्ट्राला थंडी जाणवण्याची शक्यता आहे.
हं, हं.
म्हणजे जे सरासरी पाच दिवस थंडीच्या लाटेतून मिळणाऱ्या थंडाव्याचे आहे ते अपेक्षितच आहे, मिळू शकतात. भलेही दुसऱ्या बाजूने हवामान खात्यानं थंडीचा किमान तापमानाचा अंदाज हा सरासरीपेक्षा अधिक असला तरी दुसरी बाजू अशी आहे की थंडीची लाट चार पाच दिवसासाठी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे वेगवेगळे इश्यू आहेत. थंडीची आली तर पाच दिवसात तुम्हाला थंडी निघून जाईल, उर्वरित दिवसात तुम्हाला थंडीचं तापमान सरासरीपेक्षा अधिक असेल, म्हणजे माफक थंडी तुम्हाला जाणवेल.
हं. हं, हं.
अशा पद्धतीची फेब्रुवारी महिन्यात थंडी असण्याची शक्यता आहे. मला वाटतं ते संकल्पना मी स्पष्ट केली.
बरोबर.
थंडीचे पाच दिवस आणि थंडी सरासरीपेक्षा दोन डिग्रीने अधिक असणं, दोन डिग्रीने अधिक असणं तेही पिकांसाठी चांगलंच आहे असं मी म्हणेल.
हं. बरोबर. आपण पिकांवर काय परिणाम होतो याच्याकडे जाऊच आहात, पण आता आपण थंडी आणि तापमान याच्याबद्दल बोललात, तर नेमकं एकूण सरासरी तापमानाची काय परिस्थिती राहू शकते? म्हणजे आपण सांगितलं की सरासरीपेक्षा दोन डिग्री जास्त किंवा मग काही वेळेला कमी, तर तापमान काय आपल्याला जाणवू शकतं?
तापमान आता बघा, सध्या आजचा जर विचार केला, ह्या समजा या आठवड्याचा विचार केला तर तुम्ही कोकण किंवा उत्तर महाराष्ट्रात जर पाहिलं किंवा विशेषतः कोकणात मुंबईच्या सात जिल्ह्यात जर पाहिलं तर तापमान किमान तापमान हे सतरा ते वीस डिग्री आहे, बरोबर.
हं. हं.
आणि विदर्भात जर सॉरी कमाल तापमान जर कोकणात जर पाहिलं ते सत्तावीस ते बत्तीस किंवा एकतीसच्या दरम्यान आहेत.
हं.
आता ही तापमान सरासरी इतके आहेत.
हं, हं.
त्यामुळं उर्वरित महाराष्ट्रापेक्षा आज मुंबई आणि ह्या कोकण ह्या भागामध्ये वातावरण आल्हाददायक आहे, कोकणात आणि मुंबईमध्ये. मग आता उर्वरित महाराष्ट्रात काय आहे?
बरं.
उर्वरित महाराष्ट्रात तापमान हे पंधरा पंधरा ते सतरा अठरा अशा दरम्यान किमान तापमान आहे. पण कमाल तापमान जर तुम्ही पाहिलं तर सत्तावीस ते एकतीस डिग्री इथपर्यंत आहेच.
हं.
म्हणजे ही तापमानं फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारण अशाच पद्धतीची राहतील किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात थोडंसं प्रमाण पुन्हा कमाल आणि किमान तापमानाच्या श्रेणीमध्ये एक दोन डिग्रीची वाढ होण्याची शक्यता आहे.
बरं.
म्हणजेच ही तापमानं आता जी मी तापमानं सांगितली तुम्हाला कमाल आणि किमान, कोकण आणि उर्वरित महाराष्ट्रात सांगितली, या दरम्यानची असणार आहे, पण ही सगळी तापमानं सरासरीपेक्षा दोन डिग्रीने अधिक आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे समजा उदाहरणार्थ मी कोकणात सतरा ते वीस म्हणजे सरासरी इतकं आहे आणि उर्वरित महाराष्ट्रात मी जर पंधरा तो समजा अठरा म्हणलं तर खरं दोन डिग्री म्हणजे आज तापमान हवं होतं तेरा डिग्री सेंटीग्रेड.
हम्म.
नाशिकचं काय, पुण्याचं काय, अशा पद्धतीचे तापमान असायला हवी होती, पण ती नाही आहेत. म्हणून त्या प्रकारची थंडी ह्या वर्षी नाही आहे दोन हजार पंचवीसला. पण तापमान विशेष वाढलेलं नाही आहे, पाच डिग्रीपर्यंत वाढलेलं नाही, दोन डिग्रीपर्यंत वाढलेलं आहे. आणि या साधारण जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा आता फेब्रुवारी सुरुवात झाली, तुम्ही बघा पुण्यामध्ये गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून सरासरी तापमान दिवसाचं आणि हे किमान तापमान पहाटेचे पाचचं किमान तापमान आणि दुपारचे तीनचं तापमान हे सरासरी तीन ते चार डिग्रीने अधिक आहे. विशेषतः पुणे जिल्हा, पुण्याच्या थोडा घाट, पुण्याचा जो घाट एरिया ला लागून असलेला जो क्षेत्र आहे, तुम्ही जर अनुभवलं असेल तर पुण्यामध्ये तापमानाची सरासरी ही अधिक आहे, लक्षात ठेवा.
हम्म. बरं.
विशेषतः ते पॉकेट पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याचा पूर्व भाग सोडून दिला तरी पश्चिमेकडचा जो सह्याद्रीला लागून असलेल्या भागामध्ये तापमान जास्त आहे. हे असे पॉकेट्स कमी जास्त थंडीत होत असतात.
हम्म. बरोबर.
त्या पद्धतीची थंडी आपल्याला आता जाणवणार आहे.
बरोबर. आता सर आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही बदल होतील तापमानामध्ये, की थोडक्यात थंडी सरासरीपेक्षा कमी राहणार आहे, तापमान जास्त राहणार आहे, असा यातून एक अर्थ निघतो. या परिस्थितीमध्ये रब्बी पिकांचं भविष्य काय आहे? रब्बी पिकांवर कसा परिणाम होणार आहे?
आता तुम्ही बोलताना प्रश्न विचारला आणि तुम्ही म्हणालात की ह्या वर्षी थंडीपेक्षा तापमान जास्त राहणार आहे आणि रब्बीच्या पिकावर काय परिणाम होणार.
हम्म.
ह्याच्यामध्ये एक थोडी हीच आशा आहे, सांगताना मी असं म्हणेल, थंडी फेब्रुवारीमध्ये जी सरासरी इतकी असायला हवी त्याच्यापेक्षा फक्त दोन डिग्री जास्त आहे, की जिचा धोका अधिक होता पाच डिग्रीपर्यंत.
हम्म.
मग दोन डिग्रीमध्ये असल्यामुळं, पण मग थंडी जरी सरासरी किमान तापमानापेक्षा दोन डिग्रीने अधिक असली पण पाऊस किंवा ज्या बंगालच्या उपसागरातून येणारी दमट आर्द्रता हवा होती, आर्द्रता येणार होती, त्यातून त्या निर्माण होणारा दमटपणा नाहीसा झाला किंवा त्या वाऱ्यामुळं आर्द्रता न आल्यामुळं दमटपणा मायनस झाला किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या कालावधीमध्ये ॲटलिस्ट फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये दमटपणा नाही आहे.
हम्म.
दमटपणा नाही आहे, सूर्यप्रकाश चांगला आहे, थंडी पण अति उष्णता नाही आहे, थंडी आहे पण माफक आहे.
हम्म. हम्म.
ह्या तीन गोष्टीचा जर विचार केला तर दमटपणा दमटपणा नाही आहे म्हणजे जी पिकं मागास आहेत, म्हणजे साधारण समजा कांद्याच्या काही मागास लागवडी असतील किंवा हरभरा, गहू यांच्या मागास पेरण्या असतील किंवा काही बागायती क्षेत्रामध्ये जीर ज्वारी, या ठिकाणी ह्या पिकांवर मावा, बुरशी याचा अटॅक होणार नाही, कीड किडीचा प्रादुर्भाव होणार नाही, कारण दमट वातावरण नाही आहे.
हम्म. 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 बरं.
सूर्यप्रकाश चांगला असल्यामुळं, कारण ढगाळ वातावरण नाही आहे, त्यामुळं रब्बी पिकाचं प्रकाश संश्लेषण चांगलं होणार आहे. म्हणून पिकांच्या जी पिकं आगापिरीची पिकं दाना भरणीत असतील त्यांचा दाना भरण्याच्या त्यांचं पोषण होण्यास हे वातावरण चांगलं आहे. आणि थंडी अति नुकसानीची थंडी नाही आहे, पण माफक थंडी आहे. त्यामुळंच पिकांना पोषक वातावरण ह्या तिन्ही कॅटेगरीमधून रब्बी पिकाला फायदाच होत आहे आणि फायदाच झाला असं शेतकऱ्यांनी समजावं असं माझं मत आहे. अन्यथा दोन तीन ठिकाणी कुठेतरी पाऊस झाला असा, पण अतिदमटपणा, ढगाळ वातावरण ह्या आणि थंडी अजून कमी सॉरी अजून कमी झाली असती, यातून रब्बी पिकांना यापेक्षा खूपच नुकसान, त्याच्या वातावरणापेक्षा नुकसान झालं असतं.
हम्म. बरं
म्हणजेच थोडक्यात सध्याच्या पाऊस न झाल्यामुळं रब्बी पिकांना फायदाच झाला असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे.
सर, आपण गेल्या अनेक महिन्यांपासून ऐकतो ते म्हणजे लानिनाविषयी. तर सध्या लानिनाची परिस्थिती काय आहे तो प्रत्यक्षामध्ये आपल्याला दिसतोय की नेमकी त्याची सध्याची तटस्थ अवस्था अजूनही कायम आहे. त्यासोबतच जे I O D आहे किंवा मग एम जी ओ आहे, तर ह्या सगळ्या वातावरणीय प्रणाल्यांची सध्या परिस्थिती काय आहे ते आपल्याला पूरक ठरतायत का, त्याविषयी आपण काय सांगाल?
जानेवारी, फेब्रुवारी, जास्तीत जास्त मार्च किंवा एप्रिलच्या काही दिवसामध्ये हा लानिना असणार आहे. मग लानिना जर पावसाळ्यात आला असता तर पावसासाठी फायदा झाला असता. लानिना हा हिवाळ्यात आला तर एखाद्या थंडीच्या लाटीचा फायदा झाला असता, पण तेही थं थंडीचा सीझन तुमचा संपत आलेला आहे, त्यामुळं लानिना सध्या कार्यरत आहे आणि हा लानिना तुमच्या मार्च अखेरपर्यंत आहेच आहे.
बरं.
म्हणजे आता जानेवारीपासून आहे, काय फायदा झाला आपल्याला लानिनाचा जानेवारीपासून? काहीच नाही, पाऊस नाही, थंडी नाही, काही. त्यामुळं विशेष लानिनापासून सध्या प्रशांत महासागरात विषुववृत्ताच्या दरम्यान असणारा लानिना की ज्या भारतीय उपसागरातील पावसावर थंडीवर परिणाम करतो, त्याचा विशेष परिणाम फायदाही झाला नाही, तोटाही झाला नाही. आता लानिना आहे, फेब्रुवारीच्या अजून पंचवीस सव्वीस दिवस यायचे, मार्च महिना आहे. साधारण आपल्याला हे पंचेचाळीस ते सॉरी पं पंचावन्न ते साठ दिवस आपल्याला अजून तो लानिना असण्याची शक्यता आहे. मग ह्या लानिनातून फार झालं तर फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये सरासरी इतकं किमान तापमान राहून थंडीच फायदा होईल, एवढाच फक्त त्याचा फायदा आहे. मग आता हा लानिना कधी जाणार आहे हो? हा एप्रिलमध्ये लानिना जाणार आहे. मग त्यानंतर काय येणार आहे? त्यानंतर येणार आहे एन्सो, एल निनो साऊथ ऑसिलेशन, तटस्थ अवस्था.
बरं.
म्हणजेच काय, प्रशांत महासागरावर विषुववृत्तावर जे पा समुद्राचं पाण्याचं तापमान आहे ते सरासरी इतकंच राहणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर? म्हणजे सरासरी तापमान आणि प्रत्यक्षात तापमान या दोघांची बे वजाबाकी केली तर शून्य येणार आहे, म्हणजे तटस्थ राहणार आहे. मग त्यानंतर आमच्या दोन हजार पंचवीसच्या मान्सूनसाठी काय असेल?
हम्म.
कारण यन य यन्सो चालू होणार आहे, तो एल निनोही नाही आणि ला निना नाही. यन्सो असं म्हणजे तटस्थ अवस्था आहे. मग आम्हाला जूनपासून होणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या मान्सूनसाठी काय आहे?
हं.
एल निनो आहे का ला निना आहे? ते आत्ता व्यक्त होणार नाही. कारण जी निरीक्षणं तुम्हाला पंधरा एप्रिलच्या अंदाजात, दीर्घपल्ल्याच्या अंदाजात, की ज्याची निरीक्षणं मागच्या दोन हजार चोवीसपासून चालू आहे जागतिक पातळीवर, त्याचा रिझल्ट तुम्हाला पहिल्यांदा पंधरा एप्रिल आणि त्याच वेळेस सांगता येईल की तुम्हाला मे जूनमध्ये किंवा पुढच्या चार महिन्याचा अंदाज पावसाळा कसा असेल ते त्याचा त्रोटक पहिला प्रोव्हिजनल प्रावधानिक अंदाज आपल्याला पंधरा एप्रिलला मिळणार आहे.
बरं. हं, हं. अच्छा. अच्छा.
हे झालं ला निना एल निनोच्या बाबतीमध्ये. आता राहिला दुसरा विषय, Indian Ocean dipole.
हं.
Indian Ocean dipole जर धन असला तर आपल्याकडे पावसाचा उपयोग होतो. आता ऋणही असला आणि धनही असला तरी आपल्या पावसाचे सीझन नाही आहे, त्याच्यामुळे तो विचार करायचा नाही आहे. तरी पण त्याची स्थिती आज अशी आहे की तो न्यूट्रल आहे.
अच्छा.
म्हणजे बंगालच्या उपसागरातलं तापमान आणि अरबी समुद्रातलं तापमान दोघांचं सारखंच आहे, बरोबर.
हं.
आता राहिला तिसरा फॅक्टर, तो आहे M G O, Madden Julian oscillation.
हं.
सध्या आज तीन फेब्रुवारी त्याची काय अवस्था आहे? तो साधारण जानेवारीच्या पंचवीस जानेवारीपासून किंवा त्या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात तो आपल्या भारत महासागरीय विषुववृत्तीय दरम्यान त्याचं मार्गक्रमण चालू होतं आणि त्याचा ॲम्प्लिट्यूडही जवळपास एक पाच होता.
हं, हं.
पण त्याचा विशेष परिणाम आपल्याला जाणवला नाही, की जानेवारीत आपल्याला पाऊसही नाही, काहीच नाही, काही नाही, कारण तो सीझन कोणत्या याच्यामध्ये आहे. आणि हे लक्षात ठेवा, कोणत्या सीझनमध्ये एम जी ओ पास होतो हेही महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आता एम जी ओ ऑलरेडी तुमचा बंगाल अरबी समुद्र, बंगालचा उपसागर ओलांडून इंडोनेशिया पलीकडे गेलेला आहे. त्यामुळे एम जी ओचं काही आपल्याला तुम्हाला सध्या अवस्थेत तो प्रत्येक नंतर साठ दिवसांनी येणारे म्हणजे आपले हे मार्च एप्रिल निघून जाणार आहे, बरोबर आहे.
हं, हं.
त्यामुळे ह्या ज्या तिन्ही प्रणाली आहेत, लानिनाही फायद्याची ठरली नाही, इंडियन ओशन डायपोलचाही फायदा नाही आहे आणि एम जी ओ तो आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेर निघून गेलेला आहे. म्हणजे जागतिक पातळीवर ह्या तिन्ही प्रणालीला ना पावसासाठी ना थंडीसाठी आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा देशासाठी काही त्याचा उपयोग नाही आणि उपयोग झाला नाही आणि किंवा विधायक किंवा नकारात्मक असा कोणताही परिणाम या तीन प्रणालीने जानेवारी फेब्रुवारी महिन्यात, जानेवारी तर केलाच नाही आणि फेब्रुवारी तर करण्याची शक्यता नाही, असं माझं मत आहे.
हं. सर, आता एक शेवटचा प्रश्न. आपण सगळ्या फेब्रुवारीच्या अंदाजाविषयी किंवा वातावरण प्रणालीविषयी आपण चर्चा केलेली आहे. तर थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना जर आपल्या पुढच्या एक आठ दहा दिवसांविषयी जर सांगायचं असेल तर एकूणच तापमान कशी राहू शकतात किंवा या पुढच्या काळा काळामध्ये एकूणच थंडीचं प्रमाण कसं राहू शकतं, विशेषतः आठ दहा दिवसांमध्ये, कारण शेतकऱ्यांना असं एक चिंता असेल की आधी आपण पावसाचा अंदाज दिला होता, आता ते प्रणाली किंवा ते जे काही वातावरण ते निवळलेलं आहे, तर पुढच्या आठ ते दहा दिवसांविषयी आपल्याला प्रामुख्याने काय सांगता येईल?
बघा, आता आठ ते दहा दिवस म्हणालात तुम्ही, आज तीन फेब्रुवारी आहे.
हम्म.
तर इथून पुढं दहा दिवस म्हणजे साधारण बारा फेब्रुवारीपर्यंत म्हणजे माघ पौर्णिमेपर्यंत वातावरण असंच असणार आहे. असंच असणार आहे म्हणजे पहाटेचं किमान तापमान सरासरीपेक्षा दोन डिग्रीने असणार आहे. कोकणात वेगळं असणार आहे, मध्य महाराष्ट्रात वेगळं असणार आहे आणि मराठवाडा आणि विदर्भात त्यामाने सारखंच असणार आहे. म्हणजेच तापमानामध्ये सरासरी इतकं असले तर फेब्रुवारीमध्ये जाणवती तशी थंडी जाणवली असती, पण येत्या दहा दिवसात मात्र थंडी दरवर्षीसारखी जाणवणार नाही, पण मग अतिउष्णता असणार नाही.
हं. बर.
थंडी असेल पण ती पिकांना बाधक नसेल, फायदेशीरच असेल, पण ती थंडी अति नसेल.
हं. अच्छा. हं, हं.
मला असं वाटतं ह्या प्रमाणामध्ये तीव्रता सांगण्याचं मापनं मी या ठिकाणी लावलेले आहेत.
हं, हं.
थंडी सरासरी इतकी नाही आहे, थोडीशी अधिक आहे, पण पिकांना बाधक नाही आहे,
कमी म्हणजे थंडी थोडीशी कमीच आहे, तापमान थोडं जास्त आहे, तापमान जास्त आहे थोडीसे,
थोडीशी कमी आहे. थोडीशी तापमान असल्यामुळे थोड सरासरीपेक्षा पहाटेचं किमान दोन डिग्रीने अधिक आहे, म्हणजेच थंडी सरासरीपेक्षा थोडीशी कमी आहे, अधिक नाही, थंडी कमी आहे, पण ती सध्याच्या रब्बी पिकांना बाधक नाही आहे, कारण आकाश निरभ्र आहे, दमटपणा नाही आहे, त्यामुळं या थंडीचा या ठिकाणी फायदाच होणार आहे.
कमी आहे. हं, हं. हं. अच्छा. हं, हं, हं. हं.
त्यामुळं बारा फेब्रुवारीपर्यंत माघ पौर्णिमेपर्यंत सरासरी सगळीच तापमानं, सगळी म्हणजे कोणती हो, कमाल आणि किमान तापमान सरासरीपेक्षा दोन डिग्री अधिक असणार आहे, बरोबर आहे.
बर.
म्हणून तर खरा इफेक्ट चालू झालेला आहे, म्हणून तर आपल्याला दिवसा आता बघा सकाळचे तुम्हाला सहा तास म्हणजे सकाळी तुम्ही दहा वाजेपासून सुरुवात केली तर चार वाजेपर्यंत या सहा तासात कडाक्याचं ऊन पडतंय, उष्णता जास्त आहे, कारण वर ढगाळाची ढग तर नाहीच नाही, पण ढगाळाची ती मळब म्हणतात ते सुद्धा नाही आहे, भरपूर उष्णता खाली येते, बरोबर.
हं. हं, हं.
पण त्याचबरोबर संध्याकाळ जर ज्यावेळेस चालली, संध्याकाळची टेरिस्ट्रियल रॅडिएशन किंवा लाँग वेव्ह रॅडिएशन म्हणतो किंवा लंबलहरी उष्णता म्हणतात की जमिनीतून त्या बाहेर पडतात, त्याला अडथळा होत नाही आहे, वेगाने जमीन थंड होते. इतकी वेगाने थंडी जमीन होते की सहा सात तासामध्ये दुपारी दोन, रात्री दोन अडीच नंतर पुन्हा थंडावा लागू चालू होतो.
हं, हं.
पण तो अति थंडावा नाही, कारण तापमान ज्या पद्धतीने अजून गार, म्हणजे याला अजून एक फॅक्टर आहे की उत्तरेकडेची जी ज्या पद्धतीचे थंड वारे महाराष्ट्रात यायला पाहिजे ती सध्या येत नाही आहेत.
हं, हं.
याचं काय कारण आहे हो? तिथं तर भरपूर बर्फबारी आहे, सगळं आहे. काश्मीरचा चलाई कलाने संपलेला आहे, आता त्यांचा वीस दिवसाचा पुढचा सीझन चालू झालेला आहे. खरं थंडीत आहे तिकडे, पाऊस आहे भरपूर, भरपूर होत नाही, कारण आपल्याकडे थोडं उच्च दाबाचं क्षेत्र असल्यामुळे ज्या वेगाने वारे आपल्याकडे ईशान्येकडून नैऋत्यकडे यायला पाहिजे ती येत नाही आहेत.
हं, हं.
म्हणून ते कारण असल्यामुळं आणि स्थानिक जे वातावरण आहे जे आपल्याकडचं की जे सूर्यप्रकाश किंवा या बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या दम आर्द्रतायुक्त द वाऱ्यांचा वेग कमी असल्यामुळं ह्या एकंदरीत परिणामातून सध्या महाराष्ट्रात अशा पद्धतीची थंडी असणार आहे.
बरं.
म्हणून तर भारतीय हवामान खात्याने देशासाठी फेब्रुवारी महिन्याची थंडी सांगताना महाराष्ट्रातील थंडी ही सरासरी किंवा सरासरीपेक्षा थोडी जास्त आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे थंडी जर कमी असली तर घाबरून जाण्याचं कारण नाही.
काही कारण नाही आहे, काही कारण नाही. हेच उलट जमेचीच बाजू झाली, लक्षात ठेवा.
अगदी बरोबर.
आणि अन्यथा हा पाऊस हा घातक पाऊस आहे, त्यामुळं कारण ह्याच ह्याच पावसाबरोबर गारपीट होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही एक जमेचीच बाजू समजावी.
हं. बरोबर.
तरी पण पावसाचा अंदाज देताना दीर्घपल्ल्याच्या मासिक अंदाजामध्ये असं सांगण्यात आलं की महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा थोडासा अधिक पाऊस जास्त सांगितले.
हं, हं.
तो न आला तरच बरा मी तर म्हणेल, कारण त्याच्याबरोबर दुसरेही नुकसानदेही वातावरणीय घटना घड घडू शकतात, त्यामुळं तो पाऊस न झालेलाच बरा.
हं, हं.
फार झालं तर ते चार पाच दिवस थंडीच्या लाटेतून चार पाच दिवस जर महाराष्ट्रात थंडावा मिळाला तर तो फायद्याचा समजावा, असं माझं मत आहे.
अगदी बरोबर. आता सरांनी आपल्याला फेब्रुवारी महिन्यातले एकतर तापमान, थंडीचं प्रमाण, नेमके तापमान आणि थंडी आपल्या पिकांसाठी कशी असणार आहे, विशेषतः पुढच्या दहा दिवसांमध्ये आपलं तापमान आणि थंडीचं प्रमाण कसं असेल, आणि सरांनी शेवटी हे देखील सांगितलं की ही जर परिस्थिती जरी असली तरी आपल्या शेतकऱ्यांना विशेषतः घाबरून जाण्याची गरज नाही आहे, कारण ही परिस्थिती आपल्या रब्बी पिकांसाठी पोषकच असणार आहे. सरांनी आपल्याला आज वेळ दिला, आपल्या सगळ्या प्रश्नांची अगदी सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये उत्तरं दिली, त्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
नमस्कार.